नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. पाचोरा येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या खान्देश विभागातर्फे पाचोरा शहरात स्वामी लाॅन्स येथे 29 ऑगस्ट रोजी विभागीय अधिवेशन संपन्न झाले. पाचोरा भडगाव विधानसभेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांना विधानसभा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पाचोरा तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक शांताराम सोनजी पाटील यांना जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खानदेश विभागीय पाचोरा, भडगाव, अंमळनेर तालुक्यातील 19 मान्यवरांना विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. अधिवेशनासाठी पाचोरा येथे आलेल्या पत्रकारांना मोफत ट्रॅक सूट, घड्याळ व विमा वितरण करण्यात आले. तर विभागीय अध्यक्ष किशोर राय सागडा यांच्या संकल्पनेतून यावेळी रक्तदान शिबिरांचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी 70 पत्रकारांना रक्तदान केले. दिवंगत पत्रकार प्रमोद सोनवणे यांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पाचोराच्या वतीने 51 हजारांची मदत, तर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी 51,000 रुपयांची मदत यावेळी करण्यात आली. राज्य पत्रकार संघाचे विभागीय अधिवेशन पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र राज्य कार्य अध्यक्ष प्रवीण सपकाळे, विभागीय अध्यक्ष किशोर रायसागडा, कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, उपाध्यक्ष डॉक्टर विजय गाडे, संपर्क प्रमुख राकेश सुतार, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नगराज पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नंदकुमार शेलकर, जिल्हा संघटक महेंद्र सूर्यवंशी, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, भडगाव तालुका अध्यक्ष अशोक परदेशी, चाळीसगाव तालुका अध्यक्ष गफार मलिक, अंमळनेर तालुका अध्यक्ष समाधान मराळे, भगवान मराठे, गणेश रावळे आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मराठा पत्रकार संघाद्वारे आयोजित केलेल्या अधिवेशनाला खानदेश विभागातील असंख्य पत्रकार बांधव उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.